मित्रांनो, मी संतोष तावरे ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत करतो. एम जे एज्युकेशन फाउंडेशन संचलित सनराईज अकॅडमी अवसरी तिसरा वर्धापन दिन आज दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अवसरीमध्ये साजरा करण्यात येणार आहे. या वर्धापन दिनाचे आयोजन मनीष जाधव सर व अवसरीचे युवा नेते हनुमंत घोडके, प्रगतशील बागायतदार भालचंद्र मोरे व त्यांचे सर्व सहकारी यांनी केले आहे. या अकॅडमीमध्ये इयत्ता पहिली ते दहावी सेमी इंग्लिश, मराठी माध्यमचा अभ्यासक्रम शिकवला जातो. त्याचबरोबर स्पोकन इंग्लिश, व्यक्तिमत्व विकास, कराटे प्रशिक्षण आणि विविध स्पर्धा परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांकडून करून घेऊन विद्यार्थ्यांना घडवले जाते. ग्रामीण भागातील अवसरीसारख्या एका छोट्या गावातील ही अकॅडमी मनीष जाधव सर यांनी चालू केल्यामुळे सर्व स्तरातून जाधव सरांचे विशेष कौतुक होताना दिसत आहे. चांगल्या दर्जेदार शिक्षणासाठी, स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी आत्ता विद्यार्थ्यांना शहरात जाण्याची गरज नाही. चांगले विद्यार्थी आत्ता अवसरीमध्येच घडणार आहेत, असे ब्रेकिंग न्यूज लाईव्हशी बोलताना मनीष जाधव सर यांनी सांगितले. आणि याच अकॅडमीची आज अवसरीमध्ये वर्धापन दिन होणार आहे. हा कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजलेपासून सुरू होणार असून या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री सुदर्शन राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी बारामती, तसेच इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे, इंदापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुभाष मिसाळ, संदीप गोपने, भाटनिमगावचे माजी सरपंच मनोहर आबा भोसले, युवा उद्योजक अमोल इंगळे इत्यादी उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी अवसरी पंचक्रोशीतील विद्यार्थी, पालक, महिला यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे असे आवाहन श्री मनीष जाधव सर यांनी केले आहे. तसेच खास उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ या कार्यक्रमाचे नियोजन केले असून विजेत्या महिलांसाठी सोन्याची नथ, पैठणी, मिक्सर देण्यात येणार आहे. आणि सर्वांच्या मनोरंजनासाठी मास्टर सूर्यकांतजी चव्हाण सर यांचे जादूचे प्रयोग व संमोहन कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले आहे.